नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण पुन्हा अजून व्यायामाचे व्हिडिओ, आजचा हा व्हिडिओ आपण ग्राउंड दाखवणार आहोत. हे ग्राउंड आहे, हे ग्राउंड ही व्यायामाची तालीम आहे आणि ही रेग्युलर पळण्याचं ग्राउंड. तिकडे दाखव, इकडे इकडे हे बघा, मला दाखवते का, मला दाखव. हे ग्राउंड आहे, ही नियमित पळण्याचं ग्राउंड. हे 20 राऊंड पळायचे याला, मग छोटे मोठे पुन्हा प्रकार करायचे. इकडे हे आहे, हे आहे ही दोरी व्यायाम करायची. ही तुटली बघा, व्यायाम करून करून तुटली. हे डंबल्स आहे, हे डंबल्स असे मारायचे आपल्याला, असे 100-200 डंबल्स मारायचे या हातानं, या हातानं हे 100. ही या मातीत पोत आहे, पोत, या पोत्यावर झोपून सुद्धा सेट मारायचे. आणि सगळा व्यायाम झाला की पाण्याची एक बाटील प्यायची पूर्णची पूर्ण. हे खोऱ्या आहे, या खोऱ्यानं रेग्युलर व्यायाम करायचा आहे. खालीवरी माती करायची रेग्युलर. हे निघल्या बाया, निघ निघ ना तर टाकणार असं मारणार. हे असे खोरे मारायचे आपल्याला. हे किमान 100, 200, 500 खोरे मारायचे. खोदला अगोदर, त्या खोदल्यामुळं फुफ्फुस, बांधा, शरीर, पोट, कंबर, घोटे, हे गुडघे अत्यंत चांगल्या पद्धतीने राहतात. हे पूर्ण आपण हे करायचंय. खोऱ्या कधीच हलका मारायचा नाही, असे खोरे मारायचे असे. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये खोऱ्याचा व्यायाम दाखवलेला आहे. हे असे खोरे मारायचे आपल्याला, हे खोरे. मग आपल्याला बाकीचं जे व्यायाम आहे ती जम्पिंग उड्या, ते जम्पिंग उड्या मारायच्यात आपल्याला. त्याच्यामुळे ही ढेरी जी आहे ना, ही ढेरी हलवून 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 कमी होते. का मारा असे 100 मारा, 100, 100, 200, 300, 400 असे रेग्युलर रेग्युलर. ठीक आहे, 100 मारा, 100, 200,
आहा.
100, 200, 300, 400. ते असे मारा. इकडून घ्या, इकडून घ्या, ऊन यायला ना कॅमेऱ्यावर.
बघा, प्रत्येक ॲटम आपली कंबर कमी करण्याचं होतं. असे मारा, असं हे ताण पडलं पाहिजे इकडं, हे ताण इकडं पडलं पाहिजे. हे हलवू नको हे शे 100, 200, 300, 400. ही आपल्या लहानपणी शिकवलेले पीटीचे व्यायाम आहेत, पीटीचे. तर हे ह्याच्यामुळं हे कमरेला पीळ पडते, आता इकडे कमरेला पीळ पडते. 100, 200, 100, 200, 300 असे करा, हे असे करा, 100 असे करा, 100. पुन्हा ढिलं झालं की असं करा, हे असं असं करा. काय करतोय मी हे मलाच माहीत नाही, पण ह्याच्यामुळं पूर्ण शरीरामध्ये रक्त दिवसभर तिकडून तिकडं, तिकडून इकडं पळालेलं असतं. एनर्जी शरीरात कायमस्वरूपी टिकून राहते. दिवसभर ऊर्जा शरीरात निर्माण होते. पण पथ्य एक पाळा, कुठलंही व्यसन करू नका. दारू, गांजा, बिडी, ताडी, गोवा, गुटखा हे असले काही खाऊ नका. दूध, भाकरी, भाजीपाला, अंडी, मटण हा आहार असावा. रेग्युलर नियमित व्यायाम करा, वेळेवर जेवा, शरीर निरोगी ठेवा. शरीरात गोडाचं प्रमाण जास्त घालू नका. 12 सणाला फक्त थोडंसं गोड खावा. 12 सणालाच खायचं, प्रत्येक सणालाच खायचं. अधूनमधून गोड जास्त खाण्याचा प्रयत्न करू नका. शुगरला तुम्ही आव्हान करता, शुगरला आपल्या शरीरात ये असं सांगता गोडामुळं. शरीरात शुगर घालू नका, गोड घालू नका. आहे ती शुगर व्यायाम करून शरीराच्या बाहेर काढा. अत्यंत चांगल्या पद्धतीनं जीवन जगण्यासाठी नियमित व्यायाम करा आणि रोगाला बाहेर पळवा, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. तुळजा भवानी स्टेडियम धाराशिव या ठिकाणी व्यायाम करतो, त्या ठिकाणी तुम्ही पण व्यायामाला या. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि नियमित व्यायामाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.